कोणी काय प्रभू गन्नायका एक प्रकार बुद्धिरो विधाता जिरे सरी ज्ञाने सागर तारे पेले पहिले पानेर मय भराताणी करतानी साधु संत ऋषी मुनिझी तपी लोक एक प्रकार तारना मेरा अरदास की दे तू सुखा करे ¡Gracias! ते मसारी वीस वेरी सताम ए प्रभु गण आहे का एक विश्वर सतत अरे हातीर माहीत अरे कोणी काय रा कारण ताणे सारी विश्वर मालक तुझे तारे बिना एक प्रकारे पहिले पानेर माहीत सिद्धी विनायक करत तारो नाम झाला तारे बिना कोणशी कार्य सुरुवात येणार रे पुस्तके पाण्यावर सुरुवात आहे का नाही तिचा बरोबर पूर ज्ञान एक प्रकारे ज्ञानावर सागर तार करता आणि सागरता आणि उतराच कोणी रा रिधीची धीरो हा हा

बंजारा समाज रो आराध्य देव जगद्गुरु सेवा भाया ओ ओने एक प्रकारे प्रार्थना करू छु आणि याडीर कार्यक्रमाने एक प्रकारे रो आपण ने जेरे सारू आए छ कोणी काही ओरे सारू जाचे मीठ त्याचे काम करावे नीट कोणी काही रे जेरे सारू आए छ एक प्रकारे रो ए प्रभु सेवा भाया तारे तेरे चिखला घर तांडे माहिती एक हमारे सोनाबाई नाम रे एक आत्मा हमारी याडी एक तारे सामु आई छ रे इन एक प्रकारे चिरकाल शांति द आणि पुनश येन मानव जन्मद इथून एक प्रकारे प्रार्थना करू छो आणि विनंती करू छो आणि भजन कोरा जय सेवा लाल हरी वा वा मंगल महिमा तारी हे मान

किशन पवार रेवळ किनवट अमाकावन रुपया मनोहर पांडुरंग पवार मामाश्री सहकार्य रो, रात्रो रो, रो हमारे सोबत एक प्रकारे फरतो रे उंदूर सामती सुद्धा रेवळ भानखेडा एकवण रुपया राजू पवार हे हमारो भिया दुकानदार भिया समिती एकशे रुपया परिस्थिती धन्यवाद राहुल राठोड हमारो प्रेमी मित्र मुंबई पोलिस उंदूर सांगती एकावन्न रुपया वसंतराव जाधव सरपंच रेवाळ चिखलाकर तांडा ह्या मेरे सरपंच मामा समती सुद्धा एकावन्न रुपये परिदृश्य देम धन्यवाद संतोष राठोड रेवाळ भानखेडा अंदूर समती एकावन्न रुपया भागवत पवार ह्या मेरे दादा समती एकवीस रुपया आणि विठ्ठल शिवाजी पवार ह्या मारो दादा आम्ही ना एक प्रकारे उ आग्रह किदो करता या मुंबई मुंबईत आता हे कार्यक्रम सरू उंदूर सांगते एक हंड्रेड रुपया परिदृश्य देवाय धन्यवाद उंदूर सेवा बार आशीर्वाद चालू बदे सुरुवात चालू बदे सुरू हे जय सेवाला

बारा को येते हारी हात पुचाव कोणी काय नाव लोटो राजा झुरी रे भाया नाव लोटो राजा झुरी रे कोणी काय प्रभु सेवा भाया एक प्रकार रुई गडीर मी फासा रमरवतो फासा रमतो रमतो राजा झुरी रे हा पडी जना ओ कशा प्रति नाव लंगायची रे तार समाज एक एक प्रकारे आज संकट छ ई नाव पार लंगाय वाळू शे काही प्रभू परमात्मा करंत आणि दोन एक प्रकारे विनंतीचा विनंती

यारी जगदम्बा नाम वाह वाह ए भाया भोल गायो बे करू यार दास तारी रे भाया करू यार दास જો ભયા એક પ્રકાર રો બંજારા સમાજરો હિતચિંતક જીરે તરે વિના એ સમાજનો પરિવાર છેની કરંતાણે આજ દેખે આજ અમારી આડી એક પ્રકાર દેવદના હેગી અમારો નાનેશ્વર મહારાજ કો દી ધનેરાજ જીમળેર માય કસો રે થરે કોની કઈ એક પણ કાય મન કયા જીવા એક પાણીર બળબુડે નયા છે કોની કઈ મામા કનાયાતે આપણ ફૂડ જાય વળસા એર ભરવ છેની પણ તુ કે વાતેર વાટાસ ભા के आपण योग्य गे वैर माही जर घे तो मन क्या एक प्रकार आनंदी रस्त जर कोणी काही न तो देख काई काई दे काही काय संत तुकोबाराय केला गो ना शिवंत देह जाणार सकाळ दिटे कोणी काय काळाची उडी पडेल बा जेव्हा बाजेवा यन आपल्या तांडेमयर प्रकरण काही घडो ओ टायमेन मन कळो खरोखर याडी बाप का चढाय नि भा आपणच बेटा सोता जीव ट्रॅक्टर हेट दबरो याडी बाप देख रे पण याडी बाप बेटान बचाय कोणी रच कोणी काही काळाची उळी पडेल बा तेव्हा सोड वे ना तेव्हा माय ना बाप स्वतः छोरा नाही टकटक देख रे याडी बाप छोरा एक प्रकार सारी शरीर माहिती लोहिरी धार चाल री पण याडी बाप कोणी बचा सके ही म्हणके एक प्रकार जीवन मरण अटळ सरे एक तर प्रकार जाय वाळाचा कारण त्याने एक भजन सुरुवात करू छो तर भजन को बापेरी किमत झाला के मायाडी

याडीर रे किमया वेगळी चरे? कोनी जर आपण कोई मारतो मारतो याडी आगे ती उभरे तो एक प्रकारे आपणे टूटेलर ती ताबोला चरे रे याडी आगे ती एक प्रकारे ठाम उबरे जाऊ छा ए बापेरी की माता छाला केरी वा रे भाई ए दा माडी रिसाव

बापेरी किंमत ला कोणी काय लाखेरी की छ बापे नायाडी दमडी चावरे चा, ना साथे कोणी काय याडी रे दया दयाारो सागर ओरे क लाख गुनो वेदाव मापर कोणी काही मामा लागून मा फेजाऊज रे अमर मामा को याडी बाप एक प्रकार सेवा करो जर याडी बापान तर उलटो जरी बोलती ने नी याडी ना याडीने एक प्रकार गाळी दे रे गाळी तरी याडी पेटेल माई सांभालत रे बापे न केई नी कोणी के काई की तार एक मन एक प्रकार बेटा आपण मन गाळी दे दिन करत आणि के वाळ छेनी रे ऊ याडी च काही ताकताचं प्रेमळ हाथे मा याडी दमाडी रिचावर रे साथ हे मा कोणी न काय एक प्रकार बाप जरी नरो तरी याडिर छत्तरच्या याचा अवचरे जेवणे रे याडीर याडी स्वामी तिनी जगाचा आई भिकारी रे स्वामी तिनी जगाचा बापा विना भिकारी रे जरी स्वामी तिनी जगर व्हिस तिनी एक प्रकारे तिनी जल तलेल तारा चालते माहिती एक प्रकारे स्वामी तरी एक प्रकारे याडी बिना तार शोभा अधुरीच कारण त्यांनी भजनेबद्दल आई भेट प्रभू जाधव उमर दरी एमारे भाऊ समती ग्यार रप्या। गजानन पवार रेवळ चिखलाघर एमारे आमारे दादा समती एकाउंट व्यापारी तुझे ते माझे धन्यवाद म्हणून सेवाभार आशीर्वाद करंतानी हे बापेरी की माता झाला के माया

एक प्रकार तारो प्रेम एक प्रकार प्रेमळ ना तो एक प्रकार साप आहे जाऊ जरा कोणी काही रा जना अशा प्रकारे ती जिवण एक प्रकार जिवळे माई या बिना अधुरो सरे कोणी काय सूरस येतो किरत बडी बिन पंखी उड जाय सूरत येतो किरत बडी बिन पंखी उड जाय सूरत तो बना जाती रहे कीरत कभी ना जाए रे बंदे कीरत कभी ना जाए को नहीं कहे कीर्ति अमर झरे हिसाब कर मेरो से पिसारो छे नहीं रहा सूरत अरे कोई दिशा नासो सो सुंदर ही बारी बारी चिचा ना एक प्रकार नान क्या पढ़े माई अपनों जीवन सुंदर रहते रहे कोई यान पटकन मुंडो चुमला था कोणी कहे जवान पढ़े माई सुमलं तर ढेर पण पद्धत वेगळी वेगळीच पण पन बुडापणे रमाय एक प्रकार शरीर रो शरीर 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 रेमाय बेवाळ बारक्यापणे जवानपण जवानपणे ती बुडापो एकदान आयवाळ शरीर ओसो रेवाळ पण मनक्या क्या रो रोषी करे मनक्या क्या जीवळे धन तो आम तमाम नाही कमाले वा पण जिवळे रमाय मन क्या कमा मन क्या कोणी खाई रा

याडी भाई ए वडगो पंची थालोट बारो हाँ हाँ कोणी होनी काई द्रावागा। पचा तमेन हमेन कुल विचार आळो चरे तमार हमार उड़ा याडी बाप पेती चा ओनी काई ए किमत मलात यारी बापे ना

ణోప్న్రి సప్రణ్వ్యణఎలు నా వాసఒలధ రోత సడ్న్రా ధిలా థిసున్ళా సపణ్సన్నియణ్ సాన్ర్ర్ పూపర్ ఔఉన్రా సలోగేయణి మామ్ని� curvature��록ర్ స� रे दौलत तारी मना राखी री मन छन राखी रि आशा छन कोणी काय भेन काहीच आहे नीरा एक प्रकार तर घरी माहिती वाटा मागेवाळा छिनी तर खेते माहिती वाटा मागेवाळा छिनी एक भजन बोलून आणि आपले कार्यक्रम पूर्णविराम देवाळ उचरा वाट देखन दन डुब गोवी रणिया मामा गति तारो पतो दिसनी रे ए विरा मारी आडी रे दिमान ए ए न मेले ती हा पचमी रोसन परमंती बोलो आपणो ठांडोचा आपणो घरचा तमेन काय कोणी मार रे कोणी काही नाचतेनी कोणी काय हा हा रे ती मान वा भाई वा न मेला मीरो सनम ए शोभातमना मारी आडी रेती मना ले ना मेलाती कोणी कई आरो पंच रो सना सो मनाती माना ती मारी आशा जागे रेजा तरी गिरे वीर कोणी गाई एक प्रकारे काही काई छने सारु पंद्रह तने सारु देख मनके जीव मन के रो एक खूब एक बेकार छोरे भैया होनी कई जीवन चिमूण रे माई ई जीवन पुना छनी रा कसो रे छे तमारे हिसाबे ती रो पण हम के आणि तम अनितम सामळ गए अशोक ने योगोनी हो हमारो ज्ञानेश्वर महाराज आज कतकत कार्यक्रम न कर आयो कोणी काय आज youtube देखत और सारी हिस्ट्री भरी थरा चालू छ पण लोक और वाते कोई ध्यान में कोणी ले थाव। थाव। हमारो वामन महाराज भी कोणी काय भरपूर प्रबोधन की दे हां पण हम चले चलेगन प्रबरीत तो हमार सरी को वागे में जीवन सफल होगो असो हे नी दुनिया रे माई कोणी काय जसं दिसते तसं नसते म्हणून तर जग फसते कोणी काय जसो दिसा रेणी तमार तुम जीवन जगो तमार हिसाब आहे ती जगो जेणेकरून ही जीवन कधीतरी एक प्रकार सपल प्रकारे सफल येऊन सफल कोणी काही रा अशा प्रकारे ती जना रागी रिरो बोला करंतलें ए राखी रोथ सान भाई मत खोर भाई ती ए टाल मत गाये चाम भिरेली सांत दे कना दना डूब गो लेडेलिया रेका दी तालो अचो दी जनीरो विया अचो दी जनीरो विया सान

प्रकारे रो सण तेव्हा ना भाई जर भेनेर ले नाव जने जन एक प्रकारे भेनेर मनेर मय आनंद वेगळो रच रे म्हणे काय तर मामसे हे तर माम हे शे परिस्थिती माहिती निकळ मेले चा म्हणे काय कोणी काय मामा जन एक प्रकारे भेन पर्वती त्यानो एक प्रकारे हुशाळी ती काम करिअर था। कि मारो मारो भाई म्हणा येणार कोणी काय जना अशा प्रकारे ती जना एक प्रकार भेनेर मनेर माई एक प्रकार आनंद रो फुलोरा फुलो रा फुलो रोनी काय एक प्रकार रो असो आनंद फुलो छ था। सार्थ नव चित्ते माई ए भजन बद्दल आई भेट आम्हाला प्रेमी मित्र राहुल गुलाब राठोड मुंबई पोलीस हे आम्हाला झिलकरी जोडी ना ढेर झिल बरोबर कर रे कोणी पण पिसा दे काय करा एकाउंट रुपये अंदूर साम धन्यवाद ग्रंथाने निराकारी गोरुर माई जलमाम రే బీయో రేల బోల్కి బయా મહારાજ જય શિવાલાલ જય શિવાલાલ એર નંતર અમારો નામ કઈ કહે